श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत पवित्र आणि प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत, ते म्हणजे 16 सोमवार उपवास. या उपवासामुळे आयुष्यात अनेक चमत्कार घडतात, अडथळे दूर होतात आणि भगवान शंकराची कृपा आपल्यावर लाभते. हे व्रत कसं करायचं, काय नियम आहेत आणि काय फायदे आपल्याला होतात, या सगळ्यांची सविस्तर माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. 16 सोमवार उपवास म्हणजे काय? 16 सोमवार म्हणजे सलग किंवा नियमितपणे 16 सोमवाराचं व्रत करणे. सोमवार हा शिवशंकराचा विशेष दिवस. याच दिवशी भगवान शिवाची उपासना आणि व्रत केल्यास भक्ताची प्रत्येक इच्छा पूर्ण होते, असं पुराणात म्हटलं आहे. हा उपवास विशेषतः मनशांती, विवाह, संतानप्राप्ती, धनसंपत्ती व आरोग्यासाठी केला जातो. या व्रताची पौराणिक पार्श्वभूमी शिवपुराण, स्कंदपुराण आणि लिंगपुराण यामध्ये सोमवारी केलेल्या व्रताचे उल्लेख आहेत. एक कथा अशी सांगितली जाते की एका गरीब ब्राह्मण स्त्रीने 16 सोमवाराचं व्रत केलं. ती दर सोमवारी शिवपूजन करायची. व्रत पूर्ण होताच तिला समृद्धी, समाधान, सन्मान लाभला. पार्वती मातेने देखील हे व्रत करून भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त केलं. म्हणून हे व्रत स्त्रियांसाठी अत्यंत पवित्र मानलं जातं. 16 सोमवार व्रत कधी सुरू करावं हा प्रश्न तुम्हाला देखील आहे. तर कोणत्याही श्रावण महिन्यापासून, कार्तिक महिन्यापासून किंवा महाशिवरात्रीपासून सुरू करता येते. हा उपवास फक्त सोमवारी सुरू झाला पाहिजे याची काळजी घ्या. योग्य तो संकल्प करून सुरुवात करावी. जर एखादा सोमवार राहिला तर शेवटी एक सोमवार वाढून तो भरून काढावा. व्रत कसं करावं? लवकर उठावं, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं. घरात किंवा मंदिरात शिवलिंगावर गंगाजल, दूध, मध, दही आणि साखरेने अभिषेक करावा. बेलपत्र, सफेद फूल, तुळस, धोत्रा व्हावं. ShivMantra जपावेत. ओम नमः शिवाय 108 वेळा, तसेच महामृत्युंजय मंत्र. उपवासाची पद्धती त्यामध्ये फलाहार, फळं, दूध, शिरा, साबुदाणा उपवासाचे पदार्थ खावेत. काही लोक संपूर्ण दिवस उपवास करून सायंकाळी फक्त पाणी घेतात. व्रत करणाऱ्याने सात्विक शुद्ध आहारच घ्यावा. संध्याकाळची पूजा करताना दिवा लावून शिवाच्या प्रतिमेसमोर भजन, आरती करावी. काही ठिकाणी सोमवारी कथा वाचतात किंवा ऐकतात. शेवटी ओम त्र्यंबक यजामहे महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. या व्रताचे काही नियम देखील आहेत, ते पुढीलप्रमाणे. दर सोमवारी ब्रह्मचर्य पाळावं. सत्य बोलणं, संयम आणि शुद्ध विचार असावेत. मांसाहार, मद्यपान, तंबाखू खाणं टाळावं. राग, द्वेष, मत्सर, असत्य बोलणं टाळावं. जेवण एक वेळ, तेही सात्विक. कोणताही नियम तोडू नये, नाहीतर व्रत निष्फळ ठरू शकतो. या व्रताचे फायदे: शारीरिक आणि मानसिक शांती प्राप्त होते. धन, सुख, समृद्धी, संपत्ती वाढते. विवाहातील अडथळे दूर होतात. लग्न लवकर जमतं. प्रेमसंबंधात स्थैर्य आणि सौहार्द येतं. नोकरी व्यवसायात यश लाभतं. कोर्ट कचेरी शत्रूपासून आपलं संरक्षण होतं. 16 सोमवाराचं व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात. एका युवतीने हे व्रत केलं. तिचं लग्न बरंच वर्ष जमत नव्हतं. पण व्रत पूर्ण झाल्यानंतर एका चांगल्या घरात तिचं लग्न झालं. दुसरा अनुभव, एका व्यावसायिकाला वारंवार अपयश येत होतं. पण 16 सोमवार उपवासानंतर व्यवसाय वाढला आणि आर्थिक स्थिती सुधारली. अशा अनेक कथा भक्तांच्या श्रद्धेचं आणि व्रताचं सामर्थ्य दर्शवतात. उपवासात काय करायला नको? कोणत्याही प्रकारचा राग, द्वेष, कटुता मनात ठेवू नये. मांसाहार, मद्य, वाईट विचार टाळावेत. सोशल मीडियावर वेळ घालवण्याऐवजी जप, ध्यान करा. दुसऱ्यांची निंदा, चूक पकडणं टाळा. व्रत अर्धवट सोडू नका. शेवटच्या सोमवारचे उद्यापन. 16व्या सोमवाराला विशेष पूजन केलं जातं. यामध्ये तुम्ही 16 जोड्या जेवू घालू शकतात. ब्राह्मण भोजन, वस्त्रदान, धान्यदान करतात. शिवलिंगावर पंचामृत व गंगाजलाने अभिषेक करावा. फुलं, फळ, सुगंधी धूप, दीप अर्पण करतात. 16 सोमवाराचं व्रत पूर्ण झालं असा संकल्प म्हणतात. हे व्रत म्हणजे श्रद्धा, संयम आणि भक्तीचा संगम होय. ज्याच्या जीवनात अडचणी, अपयश, दुःख आहे त्यांनी हे व्रत करावं. व्रताने मनोबल वाढतं, आत्मविश्वास येतो आणि शिवकृपा मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा अनुभव काय होता. पुन्हा भेटूया अशाच भक्तिपूर्ण आणि उपयोगी माहितीसह. हर हर.